नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेमध्ये एक नवीनच वळण तुम्हाला बघायला मिळणार आहे. कृष्णाची हळद असते आणि नवरदेवच गायब झाल्यामुळे पूर्ण गावकरी इथे संतापलेले असतात आणि ते म्हणतात, लग्न मंडपातून नवरदेव निघून गेल्यामुळे आता कृष्णाशी कोणाला तरी लग्न करावं लागणार, तसं आम्ही काही तुम्हाला सोडणार नाही. बाळजाबाईला तर काय करावं सुचतच नसतं. तर तेवढ्यात आता एक गावकरी पुढे येतो आणि काठी बाळजाबाईला हाणणार, तेवढ्यात लगेच आता दुष्यंत ती काठी पकडतो.
तर मी तिच्याशी लग्न करायला तयार आहे.
मारण्याची गरज
ऐकल्यावरती बाळजाबाईच्या पायाखालची जमीनच हलते.
तर इकडे आता दुष्यंतच्या वडिलांना खूप आनंद झाला असता. मात्र इथं कृष्णाला काय चाललंय काय नाही हे काहीच कळत नसतं. बिचारी खूप पेचात पडलेली असते. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे ते जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या मनोरंजन मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.